नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय. आज बघा चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा भारतीय जनता पक्षामध्ये लवकरच प्रवेश होईल असं एकंदरीत दिसते. आता बघा, काल नाशिक महानगर प्रमुख बडगुजर यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि तसंच अनेक नेते भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायला इच्छुक आहेत आणि करायला सुरुवात झालेली आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांनाही हिरवा कंदील मिळेल, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला आपण सर्वप्रथम <clears throat> जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा. हा BKP 24 channel हा नवीन चॅनल आहे. पूर्वी BKP Marathi हा भीमराव कडाळे पाटील असा या नावाने चॅनल होता, तर तो आपण सर्वांनी सबस्क्राईब केलेला आहे. तर हा देखील चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करावी ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राज्यामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक मोठमोठ्या उलथापालथा सुरू झालेल्या आहेत. नाशिक महानगरचे प्रमुख बडगुजर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि महाराष्ट्रावर त्याचं काय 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 सुरू झालेलं आहे. आता तसेच वेध भारतीय जनता पक्षामध्ये परतण्याचे अनेक नेत्यांना लागलेले आहेत. जसं की कागल मतदारसंघातले जे घाडगे, ज्यांनी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन तिथून विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्या घाडगेंना देखील पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये परतण्याचे वेध लागलेले आहेत. तसंच विधानसभेची निवडणूक लढवली होती त्या हर्षवर्धन पाटलांना देखील भारतीय जनता पक्षामध्ये पुन्हा जाण्याचे वेध लागलेले आहेत. तसंच महाराष्ट्रामध्ये अनेक नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. प्रखर अशी त्यांची इच्छा आहे की भारतीय जनता पक्षामध्ये लवकरात लवकर प्रवेश करावा आणि त्याला अजून तरी हिरवा कंदील भारतीय जनता पक्षाकडून मिळाला नाही. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वच अधिकार हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहेत. देवेंद्र फडणवीस हे अमितभाई शहा यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे निर्णय घेत असतात, परंतु त्याहून जास्त अधिकार हे देवेंद्र फडणवीस यांना आहेत. महाराष्ट्रातलं होल अँड सोल असं नेतृत्व समजलं जातं. आता नाशिकचे बडगुजर यांचा प्रवेश नाही नाही म्हणता काल 4 वाजता बघा प्रवेश झाला, नको होय नको होय करत. तसंच आता जरी हर्षवर्धन पाटील असतील किंवा गाडगे असतील, असे अनेक नेते जे भारतीय जनता पक्ष सोडून जे काही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस किंवा शिवसेनेमध्ये जे गेले होते हे सगळे नेते पुन्हा आता भारतीय जनता पक्षामध्ये परतण्याच्या मार्गावरती आहेत. आता या सगळ्याला हिरवा कंदील लवकरात लवकर मिळेल असं एकंदरीत दिसतंय. आणि इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये बघा, हर्षवर्धन पाटील यांनी देखील शरद पवार गटामध्ये जाऊन निवडणूक लढवली होती. आता याला कुठंतरी म्हणजे निवडणूक लढवली होती, पराभव देखील झाला होता, हे देखील आपण पाहिलेलं आहे. परंतु आता हर्षवर्धन पाटील यांना पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचे वेध लागलेले आहेत आणि आता कुठंतरी ते लवकरात लवकर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असं एकंदरीत आपल्याला दिसून येते त्यांच्या ह्याच्यावरून, देहबोलीवरून. आणि एकंदरीत बघा, भारतीय जनता पक्षानं जे हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रीय सहकारी साखर कारखान्याचं जे भारताचा अध्यक्ष केलं होतं त्या पदाचा हर्षवर्धन पाटील यांनी अद्याप तरी राजीनामा दिलेला नाही. याचे असे संकेत येत आहेत की हर्षवर्धन पाटील यांच्यावरती भारतीय जनता पक्ष नाराज नाही. त्या वेळेस तिकीट नाही मिळाल्यामुळं हर्षवर्धन पाटील हे देवेंद्र फडणवीस यांना सांगून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला होता की काय, अशी देखील चर्चा जोरदार आहे. आणि भारतीय जनता पक्ष जर नाराज असता हर्षवर्धन पाटील यांच्यावरती तर त्यांचं कधीच पद राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं काढून घेतलं असतं, परंतु असं झालेलं नाहीये. त्यामुळे एकंदरीत चित्र असं दिसतंय की हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये लवकरात लवकर प्रवेश करतील आणि त्यांच्यासाठी भारतीय जनता पक्ष हा सुखकर मार्ग असा ठरेल. जर त्यांनी गेल्याच वेळेस भारतीय जनता पक्ष सोडून जर राष्ट्रवादीत प्रवेश नसता केला तर आता त्यांना विधान परिषद किंवा राज्यपालाच्या कोट्यातून आमदारकी मिळाली असती असं इंदापूर तालुक्याचं अनेक जणांना वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांना आमदारकी मिळाली असती. आता पुन्हा जर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला तर त्यांना मात्र आमदारकी ही सहजासहजी मिळू शकते. विधानसभा निवडणूक तर लढवतीलच ते, परंतु ते पुढे काही होईल, निवडून येतील किंवा आमदारकी त्यांना कशीही पुढच्या टर्ममध्ये मिळू शकते असं. तर बघा, हर्षवर्धन पाटील यांना पुन्हा भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचे वेध लागलेत आणि लवकरच सुखकर प्रवेश होईल असं एकंदरीत दिसतंय. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24, Indapur, Pune.